kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, आपल्या सगळ्यांना एक गोष्ट माहिती आहे की आता अन्नपूर्णा गेले काही दिवस इथे त्यांच्या मोठ्या नातीला शोधण्याचं काम करत असतात. आत्तापर्यंत तरी त्यांना तसं काहीच सापडलेलं नसतं, पण जेव्हापासून राजन गावाकडे जाऊन आलेला असतो आणि राजन गावाकडे गेल्यानंतर त्याला एका घरामध्ये इथे गौरीच्या वडिलांचा फोटो इथे पाहिला आणि त्या फोटोला हार घातल्याचं त्याच्यासमोर आलं. त्यांचा इथे मृत्यू झाला ही सुद्धा गोष्ट इथे समजली आणि तेव्हाच इथे आता अन्नपूर्णांना ही गोष्ट इथे वाटलेली असते खरी की आता काही जरी झालं तरीसुद्धा माझी मोठी नात जिवंत आहे. आणि त्याचसोबत इथे त्यांनी आता जेव्हापासूनच इथे गौरीचे वडील वारले आहेत आणि ही गोष्ट जेव्हा त्यांना समजले तेव्हा त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी याकरिता गुरुजींकडे त्यांनी धाव घेतलेली असते. गुरुजींना त्यांनी बोलवण्याचं काम केलेलं असतं आणि गुरुजींनी जे भाकीत केलेलं असतं प्रेक्षकांनो, गुरुजींचं भाकीत असतं की आता अन्नपूर्णाला समजतं की त्यांची kamali जी नात आहे ती कमळीच आहे, हे सत्य गुरुजींच्या एका भाकितामुळे समजलेलं असतं. त्याचसोबत इथे kamali ही अन्नपूर्णाची नात आहे हे समजता क्षणी आता कामिनीने खूप मोठा इथे गौप्यस्फोट केलेला असतो आणि तो गौप्यस्फोट म्हणजेच की कमळीच्या म्हणजेच जी अन्नपूर्णाची नात आहे ती इथे kamali जर असेल तर किंवा ती जर नात इथे येणार असेल तर तिचा जीव घ्यायचा. आता इथे जरी अन्नपूर्णाला म्हणजे तिच्या वहिनीला जरी नात मिळाली तरीसुद्धा ती जिवंत नाही, तर इथे ती मेलेली नात तिला पाहायला मिळेल असा इथे ती विचार करत असते. आणि त्याच दृष्टिकोनातून इथे तिने सगळा जो प्लॅन आहे तो प्लॅन इथे आता वर्क करण्याचं कामसुद्धा केलेलं असतं आणि तिने तो प्लॅन जो आहे तो ह्या पद्धतीने करण्यासाठी आता खूपच मोठा डाव इथे आखलेला असतो. आता जेव्हापासून गुरुजी इथे आलेले असतात आणि गुरुजी इथे आल्यानंतर आता जी अन्नपूर्णा आहे, अन्नपूर्णा इथे विचार करत असते की आता गुरुजींना तिने लगेचच बोलावून घेतलेलं असतं. गुरुजींना बोलावून घेतल्यानंतर गुरुजींनी असं सांगितलेलं असतं की इथे जे तुमचे म्हणजेच राजेंचे सासरे आहेत ते जे एक्सपायर झाले आहेत असं म्हणताय, त्यांच्या आत्म्यासाठी इथे तुम्ही पूजा वगैरे ह्या गोष्टी तर कराच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुमची नात जिवंत आहे आणि तुमची नात तुम्हाला आज दुपारी 3 ते 4 या वेळेमध्ये भेटणार आहे असं गुरुजींचं भाकीत असतं. आता हे गुरुजींचं भाकीत जे आहे ते केल्यानंतर अन्नपूर्णा काय करू आणि काय नाही या अवस्थेमध्ये असते. तिला एक ना अनेक गोष्टी इथे kamali म्हणजे तिच्या नातीसाठी करायच्या असतात आणि त्यामुळे त्यांची इथे जय्यत अशी तयारी सुरू असते. हे सगळं काही इथे उघड्या डोळ्यांनी कामिनी आणि रागिनी पाहत असतात. हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहत असताना मात्र आता इकडे जी रागिनी आहे तिला वाटत असतं नाही नाही हे सगळं ह्या पद्धतीने होता कामा नये. जर खरंच गुरुजींनी केलेलं भाकीत इथे खरं ठरलं किंवा गुरुजींनी केलेल्या ह्या सगळ्या गोष्टी इथे खरंच ह्या पद्धतीने झाल्या तर मग माझं काय होणार आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता हे सगळ्या गोष्टींचा मी असा इथे विचार नाही करू शकत, काहीतरी करावं लागेल असा इथे ती विचार करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर इकडे लगेचच दुसऱ्या बाजूला आता रागिनी कामिनीबरोबर बोलत असते. तर आता सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग अशी गोष्ट प्रेक्षकांनो, जेव्हाच इथे आता कमळीने सांगितलेलं असतं की जे इलेक्शन लढवायचं आहे किंवा इलेक्शनमध्ये इथे निंगीच्या जागी मी पार्टिसिपेट करते, तेव्हापासून ऋषी तिच्याशी बोलत नसतो. इथे kamali त्याच्याशी बोलण्याचा खूप प्रयत्न करत असते, त्याला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण सरते शेवटी तो तिच्यावर रागवलेलाच असतो. ती म्हणत असते, सर प्लीज तुम्ही थोडंसं समजून घ्या ना, तुम्ही थोडंसं समजून घेतलात तर बरं होईल असा इथे ती विचार करते. ऋषीला ती म्हणत असते की हे बघा सर, जर मी आत्ता हार मानली तर ही माझ्यासाठी हार असणार आहे आणि त्यामुळे इथे जर तुम्हाला असं वाटत असेल तर मी तसं अजिबात करणार नाही, मी सगळ्या गोष्टी इथे व्यवस्थित करील आणि त्याचसोबत इथे मी जिंकूनसुद्धा दाखवेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा इथे तुम्हाला मी अजिबात निराश करणार नाही. म्हणजे बघा, मी माझा अभ्याससुद्धा करेल आणि त्यासोबत सगळं करेल. पण ऋषी म्हणत असतो, तुझ्या एक गोष्ट इथे लक्षात येते का, तुला कळतं कसं नाही की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे ज्या गावाकडच्या मुली आहेत किंवा हे इलेक्शन वगैरे निंगीबरोबर काय झालं ही गोष्ट तुझ्या लक्षात नाही आहे का? मग आणखी तुझ्याबरोबर सुद्धा हे सगळं व्हायचं आहे का किंवा होऊ द्यायचं आहे का? म्हणून मी तुला स्पष्टपणे सांगतोय की प्लीज ह्या अशा भानगडीत तू पडू नकोस. पण kamali मात्र त्याचं ऐकायला तयार नसते आणि शेवटी काय झालेलं असतं की तो रागानेच निघून जातो. आता इकडे दुसऱ्या बाजूला इकडे मात्र कामिनी म्हणत असते, वहिनी खरंच तुला असं वाटतं का गं तुझी नात म्हणजेच इथे येणार आहे आणि खरंच येईल असं सुद्धा तुला वाटतं का? त्यावर ती म्हणत असते, हे बघा मला विश्वास आहे माझी नात नक्कीच येईल आणि ती येण्यासाठी खूप काही गोष्टी इथे करण्याचा प्रयत्न करत असते. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजेच की आता इकडे दुसऱ्या बाजूला kamali खूप अस्वस्थ असते आणि तिच्या मनामध्ये एक ना अनेक विचार इथे येत असतात. ती विचार करते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या मला कोणाशी तरी बोलायला पाहिजे. आज मला माझ्या ओल्डमॅनची खूप आठवण येते, मग काय करू, मी माझ्या ओल्डमॅनशी बोलू का असा विचार करते, पण कसं बोलू, फोन तर नाही करू शकत. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मला असं वाटतंय की मी ह्या सगळ्या गोष्टी कोणाशी तरी बोललं पाहिजे, कोणासोबत तरी इथे डिस्कस केलं पाहिजे असा इथे ती विचार करत असते. ह्या सगळ्या गोष्टींचा तिने इथे विचार केल्यानंतर मग तिच्या लक्षात येतो, नाही मला इथे अन्नपूर्णा मॅडमशी नक्कीच बोललं पाहिजे, त्या नक्कीच माझी मदत करतील असा इथे ती विचार करत असते आणि तेव्हा ती तिकडे निघायला सुरुवात करते. आता इकडे कामिनी म्हणत असते, आई तू नेमकं काय करणार आहेस, कसला विचार केलेला आहेस, प्लीज जरा मला तू ह्या सगळ्या गोष्टी सांगणार आहेस का?
त्यावर ती म्हणत असते, हो नक्कीच सांगणार आहे ना, पण तू आता बघच, एकदा तिला इथे येऊ दे, एकदा का ती इथे आली की मग बघ काय होतंय ते. आणि त्याचसोबत इथे मी असा प्लॅन केलेला आहे ना, ह्या सगळ्या प्लॅनमुळे इथे मात्र तिचे चांगलेच 12 वाजणार आहेत. आता कोण नात आहे हे समजू दे एकदा. जरी वहिनीला वाटत असलं की तिची नात येणार आहे, पण तिची नात येऊन येऊन काय करणार आहे, आणि जरी तिची नात इथे आली तरीसुद्धा इथे ती थोडा वेळ बोलेल, पण इथे मात्र तिला ती मेलेलीच पाहायला मिळेल असं इथे ती बोलत असते. पण आई सांग ना गं, तू नेमका काय काय प्लॅन तरी काय करणार आहेस? गप्प बस गं रागिनी, तू नको काळजी करूस, जो प्लॅन मी इथे करणार आहे ना तो प्लॅन अगदीच धमाकेदार असणार आहे, त्यामुळे तुला त्यामध्ये डोकं घालण्याची काही गरज नाही आहे. पण नाही आई, आईया तुम्हाला हे सगळं सांगितलं पाहिजेस, मला ते सगळं ऐकायचं आहे असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता लगेचच रागिनी जी आहे ती इथे तिनं काय प्लॅन केलेला आहे ह्या सगळ्या गोष्टी इथे ती तिला सांगण्याचं काम करत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगत असताना आता इकडे रागिनीला खूप छान वाटत असतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता जेव्हा बंड्या इकडे त्या दोघींना भेटून गेलेला असतो तेव्हापासून सरू थोडीशी आनंदामध्ये असते. सरू विचार करत असते की हे सगळं ह्या पद्धतीने झालेलं आहे ना तर किती चांगलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी किती मस्त आहेत असा इथे ती विचार करते. त्याचबरोबर आता इकडे सरू म्हणत असते, खरं तर बंड्या सांगत होता त्या कॉलेजच्या सगळ्या मुली ज्या आहेत त्या वेगळ्या दिसतात आणि आपल्या ह्या दोघीच वेगळ्या दिसतात आणि आपल्या दोघी ह्या वेगळ्या कपडे घालतात, म्हणून मी काय विचार केलाय इथे आता माझ्याकडे खूप सारी कापडं आहेत, म्हणून मला असं वाटतंय की आता हे जे कापडं आहेत ना ह्या कापडांचा एक छान आणि सुंदर असा ड्रेस शिवावा. सुंदर आणि छान असा ड्रेस इथे शिवला तर मग आता इकडे बऱ्याच गोष्टी व्यवस्थित होतील आणि त्याचबरोबर आता माझी kamali आणि त्याचबरोबर इथे सगळं काही व्यवस्थित होईल असं इथे ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता मात्र इकडे जी काही kamali आहे, कमळीसाठी इथे सरूने खूप मोठा विचार केलेला असतो. ती म्हणत असते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे माझी kamali जी आहे ती इथे कमालच दिसली पाहिजे, म्हणूनच आता हे कापडं आहेत ना ह्याचे बघ मी छान असे पोरींना दोघींसाठी सुद्धा मस्त ड्रेस शिवते असं ती म्हणते. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता कमळीने एवढा सगळा विचार केल्यानंतर ती म्हणते नाही, मला ह्या सगळ्या गोष्टी कोणाशी तरी बोललं पाहिजे, कोणासोबत तरी हे सगळं डिस्कस केलं पाहिजे, म्हणूनच ती आता तिकडे निघालेली असते. ती त्याच विचारामध्ये चालत असते आणि त्याच विचारामध्ये असलेली kamali ही सायकलवर निघालेली असते. आता सायकलवर निघाल्यानंतर इकडे मात्र तिच्या मनामध्ये खरं तर खूप सारे आणखीसुद्धा विचार असतात. ती म्हणत असते की नाही, मी तिथे गेल्यानंतर पुन्हा एकदा कामिनी मॅडम आणि रागिनी मॅडम जर समोर आल्या आणि त्या जर समोर आल्या तर इथे मात्र पुन्हा आणखी काही प्रॉब्लेम तर नाही होणार ना, पण असू देत, आता माझ्या मनामध्ये आलेला आहे आणि माझ्या मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आल्या तर मी बोलून तर दाखवणारच ना, आणि नाही बोलले तर मग काय होणार आहे असं म्हणूनच आता kamali विचारामध्ये निघालेली असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जी आपली अनिका आहे, अनिका इकडे नयनताराला भेटायला गेलेली असते. आता नयनताराला भेटायला जायचं काम म्हणजे प्रेक्षकांनो, आता इथे kamali विरोधात खूप काही गोष्टी तिने भरवलेल्या असतात. खरं तर आता जो ऋषी आहे, ऋषी तर कमळीचा रागराग करत आहे ही गोष्ट तिला समजलेली असते, कारण कमळीने ह्या इलेक्शन पार्टमध्ये सहभाग घेतलेला असतो म्हणून. त्यामुळेच आता ऋषीच्या मनामध्ये कमळीविषयी राग आहे. पण आता नयनताराचं काय, नयनताराला आपण बोललं पाहिजे, त्याचबरोबर इथे नयनताराच्या मनामध्ये सुद्धा जागा निर्माण केली पाहिजे, म्हणूनच ती तिकडे फिरत असते. आता नयनताराकडे गेल्यानंतर ती म्हणत असते हाय आंटी, आणि त्याचबरोबर नयनतारा म्हणते हाय, तू इथे कशी, आणि त्याचबरोबर असा आज इकडे कसं काय काम काढलेलं आहेस. त्यावरच ती म्हणत असते माझं खरंच तुमच्याकडे काम होतं आणि मी ना एक काम केलेलं आहे. आता आमच्या कॉलेजमध्ये जे काही इथे इलेक्शन्स होणार आहेत ना त्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे आणि त्यामुळे मला तुमच्या शुभेच्छा हव्या आहेत. त्यावरच ती म्हणत असते अच्छा असं आहे तर, आणि हे सगळं कधी केलेस? हो मलाच हे करायचं होतं आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला असं ॲक्टिव्ह वगैरे राहायला आवडतं ना खूप? तेव्हा ती म्हणत असते हो अगदीच आवडतं, पण अभ्यासाकडे पण लक्ष दिलं पाहिजेच ना. आता ह्या दोघीजणी बोलत बोलत असतात आणि तेवढ्यातच नयनतारा तिला म्हणत असते चल तू कॉफी घेऊन जा, असं म्हणून दरवाजापर्यंत त्या येत असतात. आणि दरवाजापर्यंत आल्यानंतर इकडे मात्र ती म्हणत असते नाही नाही आता मला कॉफी वगैरे काहीच नको आहे, मी जाते. तेवढ्यातच ऋषी आणि त्याचबरोबर इकडे kamali, ऋषी गाडीत असतो तर kamali इथे सायकल घेऊनच निघालेली असते. नयनतारा ऋषी ऋषी म्हणून आवाज देते, पण इथे मात्र ऋषीचं कसलंच लक्ष नसतं. ऋषी सरळ सरळ तिथून निघून गेलेला असतो. ही गोष्ट जेव्हा ती पाहते तेव्हा मात्र इथे आता तिला खूपच मोठा धक्कासुद्धा बसलेला असतो की ऋषी असा कसा तडकाफडकीच निघून गेलेला आहे. आणि तेव्हा इकडे जो काही इथे प्लॅन तिला करायचा होता तो प्लॅन तर इथे अगदीच परफेक्ट पद्धतीने पारसुद्धा पडलेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला कमळीला जी अनिका बोललेली असते ते सगळे शब्द आठवत असतात आणि त्याचबरोबर ही अनिका कधीच कोणाची होऊ शकत नाही, ही जी अनिका आहे ना ही कधीच कुणाला मदत करू शकत नाही, ह्या गोष्टी आता इथे कमळीला समजलेल्या असतात. आणि तेव्हा इकडे kamali चालत चालतच जवळपास अन्नपूर्णाच्या घरापर्यंत येऊन पोहोचलेली असते. आता जेव्हा kamali तिथपर्यंत येऊन पोहोचलेली असते अगदीच 4 वाजण्याची वेळसुद्धा आलेली असते आणि 4 वाजण्याची वेळ होत असतानाच आता इकडे जी अन्नपूर्णा आहे ती दरवाजापाशी येऊन थांबते आणि तिला असं वाटत असतं की नाही, गुरुजींनी तर सांगितलं होतं की 3 ते 4च्या दरम्यानच इथे तुमची नात तुम्हाला आज भेटणार आहे, पण आता तर 4 वाजलेत, अजून तर कोणीच आलं नाही. बहुतेक इथे आज ह्या वेळेला गुरुजींचं जे भाकीत आहे ते बहुतेक आता खोटं ठरणार आहे असे इथे ती मनामध्येच बोलत असते. आता इकडे अन्नपूर्णा रडायला लागलेले असतात आणि अन्नपूर्णा रडत असतानाच त्यांच्या दारावरच एक घंटा नाद असतो. तो घंटा खूप जोराजोरातच वाजायला इथे सुरुवात झालेली असते. अक्षरशः इथे थाळी म्हणजेच की जे औक्षणाचं ताट आहे ते सुद्धा अन्नपूर्णाने इथे आणलेलं असतं आणि अन्नपूर्णाने ते औक्षणाचं ताट इथे आणल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे त्यांचं मूड जो आहे तो ऑफ झालेला असतो. त्यांना ह्या सगळ्या गोष्टी होणार नाहीत असं वाटत असतं. पण जेव्हाच त्या पाठमोऱ्या उभ्या असतात तेव्हाच गेटचा आवाज येतो आणि घंटानाद. त्या पाठीमागे वळून पाहतात आणि पाठीमागे वळून पाहिल्याच्या नंतर समोर त्यांना kamali दिसते. आता kamali दिसल्यानंतर त्यांना तर खूपच मोठा धक्का इथे लागलेला असतो. त्या विचार करत असतात की म्हणजे kamali माझी नात आहे, kamali इथे गौरी आणि राजेंची मुलगी आहे असं इथे ती बोलते. इकडे मात्र आता कामिनीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. ती तर विचारसुद्धा करू शकत नसते की ही मुलगी इथे वहिनीची नात आहे, म्हणजे राजन आणि त्या गौरीची मुलगी आहे ही. हे सगळं खरंच आहे का? हे का हे फक्त आणि फक्त इथे एक योगायोग आहे? नाही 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 नाही, हे असं होता कामा नये. बापरे, म्हणजे मी एवढ्या वर्षाची जी मेहनत केली होती ती मेहनत इथे माझी पाण्यात जाते की काय, असा इथे ती विचार करत असते. आणि तेव्हा ती विचार करते, वहिनी जरी आता ही तुझी नात असली तरीसुद्धा एक गोष्ट मात्र नक्की आहे, तू आज तिला जरी भेटलेली असलीस तरीसुद्धा हा आनंद मी जास्त वेळ आणि जास्त दिवस इथे ठेवणार नाहीये. काही जरी झालं तरीसुद्धा हा जो काही आनंद आहे तो मी इथे उडवून लावणारच आहे, असा इथे ती विचार करत असते. तर आता इकडे ज्या पद्धतीने गुरुजींनी हे सगळं सांगितलं होतं ती सगळी पद्धत इथे तिला आठवत असते आणि ती सगळी पद्धत इथे तिला आठवल्यानंतर आता खूपच मोठा धक्का इथे तिला बसलेला असतो. आणि त्याचबरोबर इथे कशा पद्धतीने गुरुजींनी हे सगळं सांगितलं होतं हे सगळं काही कामिनीला आठवत असतं. त्याचबरोबर इथे गुरुजींनी असं सांगितलं होतं की आज खूप मोठी गोष्ट होणार आहे, म्हणजेच आज इथे तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजेच इथे तुमची नात येणार आहे आणि तुमची नात तुम्हाला आज भेटणार आहे असं सांगितलेलं असतं. आणि हे सगळं कामिनीला आठवत असतं. जेव्हाच अन्नपूर्णा इथे आता तिला पाहतात आणि पाहिल्याच्या नंतर त्यांच्या तोंडून शब्दसुद्धा फुटत नसतात. kamali म्हणत असते, काय झालं मॅडम, सॉरी मी अशी न कळवताच तुमच्याकडे आली, पण मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं, मी अशी आलेली आहे तर ते तुम्हाला आवडलेलं नाही आहे का, सॉरी का तुमची तब्येत वगैरे बरी नाही आहे का, असं म्हणता क्षणी आता इथे अन्नपूर्णाला चक्कर येते आणि चक्कर आल्यानंतर अन्नपूर्णा काही क्षणासाठी बेशुद्ध झालेल्या असतात. तेवढ्यातच आता kamali म्हणत असते, आजी चला चला पटकन तुम्ही आतमध्ये चला, मला असं वाटतंय की तुम्ही बीपीची गोळी घेतलेली नसावी आणि त्यामुळेच हे सगळं तुम्हाला होत आहे असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता kamali इथे अन्नपूर्णाला त्यांच्या खोलीमध्ये घेऊन जात असते. त्यावरच आता कामिनी इकडे म्हणत असते, काय चाललेलं आहे, काय हे सगळं ह्या पद्धतीने झालेलं आहे, म्हणजे kamali इथे आईंची नात आहे, म्हणजे ह्या घरची थोरली नात आहे. त्यावरच आता कामिनी म्हणते, हे बघ रागिनी, जरा शांत बसणार आहेस का, जरा डोकं खाऊ नकोस प्लीज, जरा शांत बसणार. kamali अन्नपूर्णांना आता घरामध्ये घेऊन गेलेली असते. तर इकडे जी रागिनी आणि कामिनी जे आहे त्या किचनमध्ये जातात. आज kamali येणार म्हणून खूप गोडाचे पदार्थ बनवलेले असतात आणि kamali येणार म्हणून जे गोडाचे पदार्थ इथे बनवलेले असतात ते मात्र आता इकडे कामिनी नासवण्याचा प्रयत्न करत असते. ती किचनमध्ये जाते, त्या नोकरांना इथे काही पैसे देते आणि जे गोडाचा पदार्थ बनवलेला असतो त्या पदार्थामध्ये ती विष घालत असते आणि हे पैसे घ्यायचे आणि त्याचबरोबर तोंड कुठेही कसंही उघडायचं नाही असं स्पष्टपणे सांगितलेलं असतं.
आता जेव्हा इकडे kamali अन्नपूर्णाच्या बाजूला बसते आणि म्हणत असते, काय झाले, तुम्ही का रडताय आणि त्याचबरोबर बीपीची गोळी घेतली नाही आहे का, शुगर वाढली आहे का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आहेत, मग तरीसुद्धा इथे तुम्ही एवढ्या काय झाले तुम्हाला. आता अन्नपूर्णा मनामध्येच विचार करत असते, आत्ता मी ह्या सगळ्या जर गोष्टी इथे कमळीला सांगितल्या तर ती ॲक्सेप्ट करणार नाही, पण मी सांगणार तर आहेच, पण कसं सांगू, खीर जी मी प्रसाद बनवला आहे, खीर बनवली, त्या खीरीमध्ये इथे आता ते खीर तिला देऊन तोंड गोड करूनच मी ह्या सगळ्या गोष्टी तिला सांगते असं अन्नपूर्णा विचार करत असतात. पण आता इकडे ती म्हणत असते, आजी ऐका ना. त्यावरच इथे अन्नपूर्णा म्हणते, काय झाले ते तरी सांग. तेव्हा मी इकडे कशासाठी आले, मी इथे खूप मोठा निर्णय घेतला आणि तो निर्णय सांगायला मी इथे आलेले आहे. त्यावर अन्नपूर्णा म्हणतात, कसला निर्णय? तर लगेचच kamali म्हणत असते, कॉलेजमध्ये इलेक्शन आहे आणि त्या इलेक्शनमध्ये मी पार्टिसिपेट करण्याचं काम घेतले, पण मला कळत नाही, माझ्याकडे पैसे नाही आहेत, त्याचबरोबर माझ्याकडे फक्त खरेपणा आणि त्याचबरोबर हिंमत आहे. त्यावरच आता इकडे मात्र अन्नपूर्णा मनातच विचार करत असतात, खरं तर ह्या सगळ्या करोडोंची मालकीन तू आहेस, ही प्रॉपर्टीची मालकीन तू आहेस आणि तू मनामध्येच असा विचार करतेस बेटा. त्यावर लगेचच आता इकडे अन्नपूर्णा म्हणत असतात की नाही, तू जो काही आता इथे विचार केलास ना, तू अगदीच एक नंबर विचार केलेला आहेस आणि त्याचसोबत इथे तुला कोणी सांगितलं की प्रत्येक गोष्टीसाठी इथे पैसाच महत्त्वाचा असतो, तर असं काहीच नाही बाळा, प्रत्येक गोष्टीसाठी इथे पैसा नाही तर हिंमत, ताकद ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि तू जो निर्णय घेतलेला आहेस ना, तू तो अगदीच उत्तम निर्णय घेतलेला आहेस असं त्या सांगत असतात. तर मात्र इकडे अन्नपूर्णा म्हणत असतात, थांब मी आत्ता तुझ्यासाठी गोड काहीतरी घेऊन येते असं म्हणूनच आता त्या गोड आणण्यासाठी इकडे निघणार असतात. तर आता कामिनी म्हणत असते, आता जो काही इथे धमाका होणार आहे तो धमाका पाहण्यासाठी खूपच मजा येणार आहे, कारण आता इकडे जी वहिनी आहे, वहिनीला तर इथे तिची नात आत्ता ह्या क्षणासाठी भेटली, पण एकदा का ती गोडाची खीर खाल्ली आणि एकदा का ती गोडाची खीर खाल्ली की लगेच जे काही पुढं होणार आहे ते मात्र खूपच धमाकेदार आणि त्याचसोबत इंटरेस्टिंग असणार आहे. याच गोष्टीची आता कामिनी आणि रागिनी वाट पाहत असतात. पण रागिनी म्हणते, आई आता हे सगळं तू करतेस खरं, पण जर हे सगळं उघड झालं आणि त्या कमळीला काहीच नाही झालं तर आपल्याला पोलीस पकडून घेऊन जातील आणि त्याचसोबत जर ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने झाल्या तर मग आपण काय करायचंय तुला कळत नाही का? नको नको आई, मला खूप भीती वाटते. त्यावरच कामिनी म्हणत असते की ए रागिनी, जरा शांत बसणार आहेस का? ह्या कामिनीच्या तू इथे जो प्लॅन आहे त्या प्लॅनला इथे तू संशय घेत आहेस, असं अजिबातच नाही आहे असं इथे ती म्हणत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता रागिनी जी आहे ती शांत बसते, तर अन्नपूर्णा ज्या आहेत त्या इथे खीर आणण्यासाठी आतमध्ये निघून जातात. तर आता प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं की आता खरंच त्या खिरीमधलं विष इथे आता कमळीचा जीव घेऊ शकतं का, किंवा आणखी त्यामध्ये काही इंटरेस्टिंग अपडेट्स इथे आपल्याला पाहायला मिळतील का? पाहूयात येणाऱ्या पुढील काही भागामध्ये. पर्यंत तुम्ही हा ट्विस्ट नक्कीच एन्जॉय करा आणि छान छान कमेंट्सद्वारे अभिप्राय कळवायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका नवीन अशा इंटरेस्टिंग ट्विस्टसोबत. तोपर्यंत पाहत रहा kamali.